नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बोऱ्हाडेवाडी येथे एक गृहप्रकल्प साकारलेला आहे. तर आपण हा गृहप्रकल्प या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या प्रकल्पासाठी पहिल्या टप्प्यात म्हणजे दोन हजार सतराला सुद्धा अर्ज मागवले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये दुसऱ्या टप्प्यात सुद्धा अर्ज मागवले होते महानगरपालिकेने. त्यामुळे या गृहप्रकल्पामध्ये ऑलरेडी लोक राहायला आलेले आहेत, ज्यांना घरं मिळालेले आहेत आणि जी घरं उपलब्ध आहेत किंवा जी घरं शिल्लक आहेत त्यासाठी दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा महानगरपालिकेने तिसऱ्या टप्प्यामध्ये अर्ज मागवलेले आहेत. परंतु तिसऱ्या टप्प्यामध्ये प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या मार्गदर्शक तत्वानुसार अर्ज मागवलेले आहेत. महानगरपालिकेने नागरिकांना ज्या मूलभूत सुविधांची गरज असते त्या सर्व मूलभूत सुविधा या प्रकल्पामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता हा प्रकल्प. बघा, इथं लोकंसुद्धा राहायला आलेले आहेत.